प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मुक्ता लपंडाव बंद करत सगळ्यांच्या समोर येणार आहे आणि आता सईची जी बाजू आहे, स्वतःची जी बाजू आहे ती पोलिसांच्या समोर आणि मीडियाच्या समोर ठेवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांच्या इथे सरेंडर करत मुक्ताने जे काही कन्फेशन दिलंय त्यामुळे आता इकडे सावनी ब बरोबर गोत्यात आलेली आहे. मुक्ताने असं काय केलंय, त्या अपघातानंतर मुक्ताला कसली उपरती झाली, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. पोलीस स्टेशनमधून फोन आल्यावरती सागर पूर्णपणे हादरलेला असतो आणि आता सागर ते बॉडी पाहायला बिलकुल तयार नसतो. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मात्र सागर जेव्हा तिथे येतो दोघंजण त्याला सावरतात. तोच फोन सावनीला पण गेलेला, सावनी पण तिकडे येते, पण आता ती मुक्ता आणि सई नसते. इकडे काय प्रकार घडला आहे ते सगळं आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं. आता मुक्ता आणि सई ज्या वेळेला सावनी घरामध्ये येते आणि मग ती आतमध्ये एंटर करणार म्हणून त्याच वेळेला आता मुक्ता सईला घेऊन पळत असते, पण त्याच वेळेला गाडीच्या समोर आता तिचा अपघात होणार, पण पण तोपर्यंत तोपर्यंत मुक्ता तिला उचलते आणि एका बाजूला घेते. मुक्ता सईला बाजूला घेते आणि ती तर वाचते, पण नंतर दुसऱ्या ठिकाणी एक वेगळीच मुलगी आणि एक वेगळीच बाई या सगळ्यामध्ये तिथे आलेली असल्यामुळे मग मात्र आता मुक्ताचीच ती डेड बॉडी आहे की काय किंवा तेवढ्याच वयाची ती मुलगी असल्यामुळे पोलीस घाबरतात, सागरला बोलवतात. त्यानंतर मुक्ता खूप घाबरते. आपल्या एका चुकीमुळे आपल्या सईमाऊवरती किती मोठं संकट आलं असतं आणि सईमाऊ या सगळ्यामध्ये पूर्णपणे जर का अडकली असती तर नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा मला सईमाऊवरती कोणतंही संकट येऊ द्यायचं नाहीये असं म्हणत मुक्ता आता सईमाऊला मिठी मारते. तुला लागलं का बाळा, मी तुझ्याशी खोटं बोलले. खरं सांगू तर अशी कोणतीही ही स्पर्धा नाहीये किंवा असं कोणतंही हाईड अँड सीकचा हा गेम नाहीये, मी खरंच चुकले. यावरती आजूबाजूची लोकं जमतात आणि काय चाललंय तुमचं, तुम्ही या सगळ्यामध्ये एवढ्याशा पोरीला घेऊन आता चालला कुठे होतात? मुक्ता सांगायला लागते, काही नाही, मी आणि माझी मुलगी आम्ही दोघीजणी आता भरकटलो होते मी, पण आता नाही, आता मी माझ्या मुलीला व्यवस्थित सेफ ठिकाणी घेऊन जाणार असं म्हणत मग मात्र मुक्ता आता सईला घेऊन घरी येण्याचा विचार करते आणि मुक्ता सईला घेऊन आता तिच्या सोसायटीत येते. सोसायटीत आल्यावरती मग आता सई माऊ विचारायला लागते, मुक्ताई तू का मला खोटं बोलली होतीस, तू का मला घेऊन आता गेली होतीस, मला खरंच कळत नाहीये. यावरती मग मात्र आता मुक्ता सांगायला लागते, बाळा तुझी सावनी मम्मा तुझी कस्टडी घेण्याचा विचार करते आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये ना मला मला काहीही सुचलं नाही की मी पुढे काय करू ते, आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये आता विचार केला की काहीही झालं तरी तुला घेऊन मी पळून जाईन, पण मला बाळा माफ कर, मी खरंच चुकले.
यावरती सई सांगायला लागते, पण मुक्ताई मला नाही जायचे सावनी मम्माकडे. यावरती मुक्ता सांगते, हो आपण आता पोलीस स्टेशनला सरेंडर होऊया, कारण पोलिसांनी या सगळ्यामध्ये आपल्याला भोवती पकडण्यासाठी जाळं लावलंय आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता आपण पोलिसांना शरण जाऊया, पोलिसांना जाऊन भेटूया, त्यांना सगळा आपला गुन्हा कन्फेस करूया आणि त्यानंतर मग जे काही आता असेल ते बघूया. हे सगळं चालत ती आपल्या बेंचवरती बोलत असते. तोपर्यंत तिकडून सागर येतो आणि मुक्ताला पाहिल्यावरती त्याच्या जीवात जीव येतो. तो आता मुक्ताकडे पाहतच बसतो. मुक्ता, काय केलं तुम्ही हे सगळं? मुक्ता आता रडायला लागते. सागरचा जीव भांड्यात पडलेला असतो, पण त्याला मुक्ताचा खूप राग आलेला असतो. असं वेड्यासारखं पाऊल उचलण्याची काय गरज होती? तो धावत पळत मुक्ताकडे येतो आणि मुक्ताला आता सईला सांगायला लागतो, सई माऊ तू आलीस. त्यावरती आता इकडे सई माऊ सांगायला लागते, पप्पा तुम्ही प मम्मी मुक्ताईवरती का ओरडलात? कारण मुक्ताईची यात काही चुकी नाहीये. जर मला सावनी मम्मा न्यायला आली तर मी तिच्यासोबत बिलकुल जाणार नाहीये. असं म्हटल्यावरती सागर सांगायला लागतो, हो बाळा तू काहीही काळजी करू नकोस. जरी सावनी मम्मा तुला न्यायला आली तरी मी तुला सावनी मम्माच्या ताब्यात काही देणार नाहीये, तू काळजी करू नकोस. असं म्हणत सागर आपल्या लेकीला समजवतो आणि सागर सांगतो, मुक्ता आत्ताच्या आत्ता एक काम करूया, पोलीस स्टेशनला चला, पोलिसांच्या समोर तुमची बाजू मांडा आणि त्यानंतर मग पोलीस काय सांगत असतील ते आपण बघूया. असं म्हटल्यावरती मुक्तासुद्धा या सगळ्यामध्ये आता जायला निघते पोलीस स्टेशनला. आणि आता सागर सांगतो, अजिबात घाबरण्याचं काही कारण नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण आपण आता कितीही काही झालं तरीसुद्धा या सावनीला हरवायचं म्हणजे हरवायचंच. असं म्हणत आता इकडे दोघं जण आता पोलीस स्टेशनला निघतात. आता मुक्ता पोलिसांकडे येते आणि पोलिसांना कन्फेस करायला लागते, मी माझ्या मुलीला घेऊन आलेली आहे. पोलीस म्हणतात, मॅडम तुम्ही का बरं असा आतताईपणा केलात? यावरती मुक्ता सांगते, कारण कारण सई माऊ माझा जीव आहे आणि तीसुद्धा माझ्याशिवाय राहू शकत नाही आणि या सावनीने इन्स्पेक्टर साहेब फसवून हे सगळे कागदपत्र तयार केलेले आहेत. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पण ते सगळं कितीही खरं असलं, काहीही असलं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये पळून गेलात, त्यामुळे केस तुमच्या विरोधात गेलेली आहे. तुम्ही मुलीला घेऊन पळालात, त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता सगळेच जण तुमच्यावरती खूप चिडलेत, ही गोष्ट तुम्हाला समजायला पाहिजे. त्या त्यावरती मुक्ता सांगते, हो मला माहिती आहे, पण मला आता सरेंडर करायचं आहे आणि मला काहीही झालं तरी माझ्या मुलीची कस्टडी हवी आहे. तुम्ही हवे असेल तर आता माझ्या मुलीची जबानी घेऊ शकता. यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो ते तर होणारच आहे, पण हे आमच्या समोर नाही, ते न कोर्टात होल जाईल. ज्युडिशियल कस्टडी असते ना, त्या ठिकाणी तुमची आणि तुमच्या मुलीची दोघींचीही तपासणी होईल आणि तुम म्हणजे तिला कुठे राहायचंय, काय राहायचंय आणि हे तिचा हक्क कुणी हिरावून घेऊ शकत नाही. मॅडम, तुम्ही इतक्या शिकल्या सवरलेल्या आणि तुम्ही या सगळ्यामध्ये अशी चुकीची हे वागू शकता, खरंच मला विश्वास बसत नाही. तुमच्यासारख्या डॉक्टर बाईने जर असं पाऊल उचललं तर समाजाने तुमच्याकडून काय आदर्श घ्यायचा? मुक्ता म्हणते, मी चुकले, पण मला आता एकच गोष्ट माहिती आहे की तुम्ही सावनीच्या ताब्यात माझ्या मुलीला द्यायच्या आधी तुम्ही या सगळ्यामध्ये लवकरात लवकर ज्युडिशियल कस्टडी बसवा, मी विनंती करते आणि माझ्या मुलीशी तुम्ही हवे तर बोलून घ्या. मग सईला पोलिसांच्या समोर आणून मुक्ता सांगायला लागते, सई माऊ बोल त्यांच्यासोबत. यावरती सई माऊ सांगायला लागते, मला काही झालं तरी माझ्या मुक्ताईकडेच राहायचं आहे, मला सावनी मम्माकडे जायचं नाहीये, ती मला एकटीला ठेवते, ती मला एकटीला ठेवून तिकडे आता ती मला हॉस्टेलला पण पाठवणार होती, त्यामुळे मला हॉस्टेलला जायचं नाही, मला एकटीला राहायचं नाहीये, मला फक्त माझ्या मुक्ताईकडे राहायचंय. इन्स्पेक्टर म्हणतात, हे बघा, जर त्या मुलीची इच्छा नाहीये तर मी स्वतः तुमच्या पाठीशी उभा राहीन आणि सावनी मॅडमकडे हिला पाठवू देणार नाही, पण काही काळापुरतंच. त्यानंतर माझे हात बांधील आहेत कोर्टाचा नियम ऐकण्यासाठी, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ज्युडिशियल कस्टडीकडून तुम्ही आता ज्युडिशियल कोर्टाकडून तुम्ही एक डेट घ्या, त्या डेटला सई माऊला तिथे हजर करा. तुमच्या मुलीला तिकडे हजर केलं की त्यानंतर तिला प्रश्न विचारून पहिल्यासारखी प्रोसिजर होईल आणि कुणीही कागदावरती सही करून तुम्ही दोघंही जण तिचा व्यवहार नाही करू शकत की ह्याला इकडे दे त्याला तिकडे दे असं म्हटल्यावर तिथे सागरकडे बघतात. सागर म्हणतो, नाही, आम्ही असं केलंच नव्हतं, आदित्य माझ्याकडे राहणार आणि त्या बदल्यात तिला पाच लाख रुपये महिना देणार हे आम्ही ठरवलं होतं. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब चिडून म्हणतात, तुम्हाला तुमची मुलं म्हणजे वाटतात काय हो, एकाने पैसे दिले दुसऱ्याने खरेदी केले. यावरती सागर म्हणतो, माझ्या मुलांना मी माझी मुलंच समजतो, पण सावनी त्यांना मुलं नाही तर पैसे कमवण्याचं साधन समजते, म्हणून ती मला विकायला निघाली. आणि मग इन्स्पेक्टर चिडतात, आणि तुम्ही विकत घ्यायला निघालात. सागरला कुठेतरी ही आपली चुकी समजते आणि मग इन्स्पेक्टर साहेब सांगतात, तुम्ही लवकरात लवकर ज्युडिशियल कोर्टाकडून तुम्ही आता मागणी करा की तुम्हाला एक तारीख पाहिजे, त्या तारखेला हजर व्हा. मी इतकंच करू शकतो की दोन दिवसासाठी सावनीकडून ही कस्टडी थांबवू शकतो. इन्स्पेक्टर साहेबांनी दोन दिवसाची मुदत दिल्यावरती मग मुक्ता कामाला लाग. आता सावनीला समजतं की सई आणि मुक्ता घरी आले. मग आता सावनी घरी येते आणि माझ्या सईला लवकरात लवकर माझ्या ताब्यात दे सांगते. त्यावरती मुक्ता म्हणते, खबरदार, इन्स्पेक्टर साहेबांनी दोन दिवसांची मुदत दिली, या दोन दिवसात ज्युडिशियल कस्टडी बसेल, आम्ही आत्ताच कोर्टात जाऊन आले, चोवीस तासानंतरची तारीख अर्जंटली घेतलेली आहे. तेव्हा सईला जाब विचारला जाईल, सईला विचारलं जाईल आणि त्यानंतरच ठरेल. तू पेपरवरती सही केली, सागरने पेपरवरती सही केली म्हणून कोणतीही गोष्ट होणार नाहीये. ती माझी मुलगी आहे, वस्तू नाहीये विकत घ्यायला, असं म्हणत सावनीला आता तिने चोवीस तासामध्ये मी याचा फैसला करणार असं सांगितल्यावर ती सावनी सटपटते आणि निघून जाते. पण मुक्ता उदास होते आणि मी खूप मोठी चूक केली असं म्हणते. त्यातच सागर म्हणतो काळजी करू नका. तोपर्यंत मुक्ताने खरं तर पत्रकारांना बोलवलेलं असतं, कारण मुक्ताला या सगळ्यामध्ये पत्रकारांच्या समोर आपली बाजू मांडायची असते. कारण सावनी पुन्हा पत्रकारांची समोर येत आता तिच्या विरोधात स्टेटमेंट देणार असते. मुक्ता आधीच पत्रकारांना बोलवते आणि ती सांगायला लागते, दरवेळेला तुम्ही इथे येता, पण आज आज मी तुम्हाला बोलवलेलं आहे ते याच कारणासाठी. मी इथून पळून गेले हो, कारण माझ्या मुलीला मला माझ्यासोबत ठेवायचं होतं. सावनी तिला तिच्यासोबत घेऊन चालली होती आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला घेऊन पळून गेले. पण माझी सईमाऊ तिच्यासोबत राहायला तयार नाहीये आणि म्हणून मी तिला घेऊन गेले, कारण ही सावनी तिच्यासोबत चुकीचं काहीही करू शकते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ताने सगळ्या मीडियासमोर आपली बाजू मांडून दिलेली असते आणि ती सांगते, आता तुम्हाला माझ्याबद्दल जे काही लिहायचं ते लिहा, पण एक आई म्हणून मला जे योग्य वाटलं ते मी केलंय. मी चुकीची आहे शंभर टक्के, तुम्ही जी शिक्षा द्याल ते मी भोगायला तयार आहे, पण माझ्या मुलीला मी सोडणार नाही. आणि ते पण एका अशा बाईच्या इथे की जी बाई माझ्या मुलीला दिवस दिवस पाहत नाही, तिला घरात कोंडून ठेवते, तिला हॉस्टेलला पाठवायला निघते, अशा बाईच्या इथे तर देणारच नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा माझी माझी मुलगी ही माझ्यासोबत राहील असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता हे सगळं आता त्यांना समजावून सांगते आणि आता सगळ्या पत्रकारांच्या समोर हे बाजू मांडते आणि चोवीस तासामध्ये ज्युडिशियल कस्टडी मिळणार असते. कस्टडीची तिला आता तारीख मिळालेली असते, त्यामुळे तिथे आता ज्युडिशियल कस्टडीमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होणार असतात. जजच्या समोर आता इकडे विचारलं जाणार असतं सई माऊला की तुला कुठे राहायचंय. त्यानंतर सई माऊ मुक्ताचं नाव घेईल आणि मग त्यानंतर आता कोर्ट काय निर्णय देणार, सावनीचा फज्जा कसा होणार, सगळं सगळं पाहणं रंजक ठरेल.